नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आज आपल्या पुढे आलोत हवामानातील बदलाविष नुसार पिकाचं नियोजन. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून वातावरण ढगाळ होणं चालू झालेले आहेत आणि ते सात तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सतत असंच ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी गारपीट होईल. आपण आता घेणार या कालावधीमध्ये टमाटर पिकाचं नियोजन कसं करायचं आणि त्यानंतर तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो कालावधी आहे यात अतिशय टेम्परेचर डाऊन होण्यास सुरुवात होईल, म्हणजे अतिशय कडाक्याची थंडी पडेल. या टेम्परेचरमध्ये आत्ता एकदम कमी होणार, या अगोदर जास्त झालंय, याच्यात टमाटर पिकाचं नियोजन कसे, टमाटर पिकावर येणारे रोग, सगळ्यात महत्त्वाचं टमाटर पिकावर येणार या कालावधीमध्ये फ्रूट फ्लायचा अटॅक, सोबतच टमाटर पिकांवर करपा येण्याचे चान्सेस आहेत, सोबतच अन्नद्रव्याची कमतरता जाणवल्यामुळे टमाटरचं फुलगळ मोठ्या प्रमाणात जाणवेल, फ्रूट सेटिंग होणार नाहीत, फल फळाचं फुलाचं रूपांतर फळात होणार नाही, सोबतच अन्न द्रव्य कमतरता दाखवल्यानंतर जी झाडाची क्षमता आहे प्रकाश संश्लेषण क्रिया ती मंदावेल आणि ही मंदावल्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो, प्रकाश संश्लेषण क्रिया दहा ते पंधरा डिग्री टेम्परेचर असेल तर चांगल्या पद्धतीने चालतंय, त्या खाली जर टेम्परेचर गेलं तर ती मंदावते आणि मुळाकडनं अन्नद्रव्य ओढून घेण्याची क्षमता सुद्धा कमी होते. अशा अवस्थेमध्ये येणारा करपा, येणारा फ्रूटलायचा अटॅक, त्याच्यानंतर येणारा लिपकर्ल डिसीज, याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? जेव्हा अन्नद्रव्याची कमतरता होईल तर वरती पानं गुंडाळल्यासारखे होतील, त्याला लिप कर्ल म्हणतात, लिटिल लिप किंवा लिप कर्ल यासारखा जो डिसीज येईल, पांढऱ्या माशीचा अटॅक होणार, कारण एकतीस तारखेला एकतीस डिसेंबरला अमावस्या येते आणि त्याच्यामुळे ह्या ढगाळ परिस्थितीमध्ये थ्रिप्स माइट्सचा अटॅक वाढेल आणि जी अगोदर आलेली ढगाळ परिस्थिती याच्यात टमाटर पिकून गेल्यामुळे पुढची जी टमाटर लागण्याची क्षमता आहे ती मंदावण्यास सुरुवात होईल. अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी काय करावं? क्रांती बायोटेकने तयार केलेली क्रांती बायोटेकची भाजीपाला ड्रिंचिंग किट्स आहेत, ती आपण याला पहिल्यांदा ड्रिंच करा. क्रांती बायोटेकने रिकमेंडेड केलेले खताचे जे नियोजन आहे या कालावधीमध्ये त्याचा आपण जर वापर केला, त्यात आम्ही झिरकॉन सिलिकॉन प्लसमध्ये पोटॅश जमिनीच्या प्रकारानुसार आम्ही त्यांना घालायला लावतोय. आता हे zircon, silicon, potash, M O P सोबतच फॉस्फेट हे जे आहे याचं जमिनीच्या प्रकारानुसार आम्ही तपासणी करून शेतकऱ्यांना त्याचं नियोजन करून देतोय. ते प्रॉपर वे जर आपण दिलं तर मी तुम्हाला एवढं सांगेल की झाडाची कितीही थंडीमध्ये टेम्परेचर डाऊन झाले तरी आपल्या झाडाचं बॅलन्सिंग न्यूट्रिएंट्स दिल्यामुळे आपलं झाड हे सशक्त राहील आणि येणाऱ्या टेम्परेचरसाठी हार्डनिंग त्या झाडामध्ये असल्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढेल, त्याला फ्लॉवरिंग वाढेल आणि ती फ्लॉवरिंग मोठ्या प्रमाणात झाली तर तुम्हाला एवढं सांगतोय की टमाटरमध्ये येणारी भविष्याची जी तेजी आहे त्याच्यात आपण टिकू शकणार. आणि ते टिकण्यासाठी मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय की भविष्यात येणारे जे लिटिल लिप्स येऊन राहिलेत टमाटरवर, जो व्हायरल इन्फेक्शन होणार आहे टमाटरवर, त्याच्यानंतर करप्यासारखा रोग येणार आहे फांद्यांवर, भुरीसारखा रोग येणार आहे, याच्यासाठी क्रांती बायोटेकने तयार केलेली फवारणी किट आपण वापरावं आणि ही वापरल्यामुळे एकदम व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टार्ट होऊन जाईल, रिप्रोडक्टिव्ह ग्रोथमध्ये झाड कन्व्हर्शन होईल, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आल्यामुळे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सोबत घेऊन येईल. आणि तुम्हाला एवढं सांगतो हे की मोठ्या प्रमाणात येणारे टमाटरची फळाची सेटिंग वाढेल, फळधारणा क्षमता वाढेल आणि ती फळधारणा क्षमता वाढल्यामुळे आपणास सांगू इच्छितो की आपल्याला शेतकऱ्याला त्यासाठी मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आपल्याला उत्पादन मिळेल. आणि हे उत्पादन मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना एक फायद्याची गोष्ट होईल की याच्यामुळे शेतकऱ्यांची आवक वाढेल. याला आपण जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये यूट्यूबमध्ये जा, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचे नवनवीन व्हिडिओ बघा. सोबतच फेसबुक, इंस्टाग्रामवर पण मी आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमच्याशी व्हॉट्सअपवर तुमचं झाडाचं पूर्ण विवरण बघून तुम्हाला गायडन्स देण्याचं काम करू. आम्ही तुमचं उत्पादन वाढवून देण्याचं काम करू. आणि तुम्हाला एवढं सांगतो मित्रांनो, आता भविष्यात या ढगाळ वातावरणानंतर टमाटरचे भाव वाढणार आहे बरं, दोन हजार रुपये कॅरेटपर्यंत जाईल. त्यावेळेस माझी खरंच वाटेल तुम्हाला की आता झाडाची लाग कमी झाली, आपण यांचं जर ऐकलं असतं तर. म्हणूनच आजच संपर्क साधा आणि तुम्हाला सांगतोय मित्रांनो की आपला फायदा करा. संधी पुन्हा येणार नाही मित्रांनो, आणि त्यासाठी क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा.
आणि यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मी घेऊ इच्छितोय.